बीडमधील इशारा सभेमध्ये मनोज जरांगेंनी आरक्षणासाठी पुन्हा एकदा एल्गार केलाय. मराठा समाज आतापर्यंत शांत आहे, पण सरकारनं झोपू नये, ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा इशारा जरांगे यांनी दिलाय. त्यासोबतच जरांगेंनी छगन भुजबळ यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला. आरक्षणात आडकाठी आणली तर निवडणुकीत सुपडा साफ करू असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला.
शहाणपणाची भूमिका घ्या. त्या एकट्याचं ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय केला तर तुम्हाला जड जाईल. एकदा जर मोठा सगळा समुदाय खवळला, शांततेत काय होईना तुमचा सुपडा साफ झाला म्हणून समजा. तुमचं राजकीय सगळ्या अस्तित्वाचा सुपडा साफ होईल. सामंजस्यानं ठरल्याप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण द्या. त्याचं ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय केला तर आता पुढचं होणार आंदोलन तुम्हाला शंभर टक्के जड जाणार. ते येवल्याचं येडपट येडपट सगळ्या दुनियाचं बाव चढलेलं तिकडून आलं आणि त्याच्यात पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जळिले आणि नाव आमच्या पोराचं घेत बधीर सगळ्या दुनियाचं. आणि त्याच ऐकत आहे ही सरकार हे त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी आणि त्याच्यात कागद आहेत. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग?